नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी आज तुम्हाला म्हणजे चोपड्याचे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी बापू सेठ पारधी मी यांच्या दावणीतील तुम्हाला म्हणजे माळवी जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण कामाची माहितगिरी व बैलजोडींच्या व्यवहाराच्या व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी बापू सेठ पारधी तुम्ही यांच्या दावणीतील एकदम क्वालिटी बाज वगैरे एक नंबर क्वालिटीचे बैल वगैरे पाहू शकता तुम्ही. त्यांच्याकडे म्हणजे हमेशा म्हणजे 12ही महिने म्हणजे त्यांच्या दावणीला बैलजोड्या वगैरे असतात. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बैलजोड्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहे, फुल हायटेड बैलजोडी वगैरे आहे. त्यांच्याकडे म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे असते. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बैलजोडी एकच नंबर क्वालिटीची. शेतकरी मित्रांनो, जर खरेदी वगैरे करायची असेल तर बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी यांना तुम्ही चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा मी त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनल बघू शकता. शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. बापू सेठ पारधी चोपड्याचे असे मोठे व्यापारी आहे.
सहा सहा
बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही बैलजोडी वगैरे.
नाही, काही टेन्शन नाही. दादा पण दिले, दादा पण दिले, आकलू दे फक्त त्या दे. चलो एडे. मी यावन काम नाही तुमच्या घर, आम्ही यावाने दाव दाखला नाही. ए गांडल! चल बबल्या.
निकालो.
बोलो तुम क्या है पहिले क्या
पहिले 1 रुपया लागस, मग नंतर बोल्याच कर तुम्ही तुमले पटेल ते बोलो, दान नोट काढा.
नाही, 500 नोटवर बी सौदा होत, 10 नोटवर.
हा, हुशार तो.
आबा पलटी आलती नाव पडेल पहिले समोर देखील.
समोर देखील माही वांधा नाही ना.
एक सहा आहे तडे.
चला बाबा बाजू.
असा कामले बडा चाले, पण नेमका पेरणी लागे तो त्याने गांडे तो त्याने दिस मग बैल म्हणा देना पडणार तो बैल दिरा ना.
बैल बी चांगला आहे, बैल सोड आहे.
या गदडी घ्या थोडी.
बोला बाबल्या पुढे बोला, बोला इकडे बोला,
या काका तुमचं नाव सांग द्या. आता मग जगा मोकळं.
इकडे बोलायला त्यातले
या गावठी आहे त्या त्याने चिंचोळेल डांगरा.
या इकडे या पुढे या.
या तुमचं नाव सांग.
तर बाबलू भाऊ व्यवहार कसा व्हायले?
व्यवहार 2 दिन आखले सण पैसा.
2 दिवस आकलून पैसे. दादा व्यवहार आवडला तुम्हाला? कितीमध्ये व्यवहार झाला तुमच्या?
59.
59,000मध्ये. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, 59,000मध्ये व्यवहार झालेला आहे. बापू सेठ पारधी यांची बैलजोडी आहे.
काय बोलू
31. नाही ना, बजेट नाही बा.
बापू दूर पाया पडलो का आधी?
नाही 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 नाही. नाव सांग रे भाऊ, तू नाव सांग. अहो बैल बदला 30,000.
30,000. बघू शकता शेतकरी मित्रांनो व्यवहार. या दादा नाव सांगा. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, व्यवहार कसा झालेला आहे दादा?
रवींद्र युवराज बोरसे. बैल बदली बैल 30,000.
बैल 30 आणि 25,000. नाव सांगा बरं तुमचं.
रवींद्र युवराज बोरसे,
रवींद्र युवराज बोरसे, गाव अनवरदे.
अनवर्दे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो व्यवहार वगैरे झालेला आहे. व्यवहार आवडला दादा तुम्हाला? असं आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगला क्वालिटीत व्यवहार झालेला आहे माडवी बैलच्या.
अरे एवढा नाही मोठला आहे त्या, मोठला नाही त्या गोरा. कितला मोठला गोरा आहे त्या.
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
लावा त्या गोरासले त्यातले काढले बेटा त्यातले.
जिरापूर शेरे असते प्युअर. आणि चारी गोर फार्मा लावतो.
चार मला लाव्या, चार सामा उभा कर.
लाव तिना पोचला धक्का बी लावू जात नका दिनभर.
दिनभर मी तर काही बोलावली पण बैल बोलतील तुमले सांग.
पाटलीलेच पाहिला ना.
आणि आठच येतली गाडी मग गाडा चुकी तिथे असल्या जा तुम्ही दोन्ही जा मांबासा रोड जरी जा का कसा बी जा तुमच्यावर भेटत नाही जा.
ले बेटा पाहू बोले चाले. बस चला दादा बाजू. मोठी जोडी आहे.
कॉन्ट्रॅक्टवालाच मी मिस्त्री ना.
अरे आपली आहे ते मिस्त्री पटो पाहिजे.
नाही ना आपली जोडी.
हा हा आणा एक सांडा
आणि वार माय बदला करील का सांडा आणतो.
आमला बेटा आगलो आगलो पुढे ले ना बस.
पुढे
आहा.
61,000. ते समनो करू पैसे.
जाऊ द्या उभा द्या.
बोल ना, माझ्या काही तू टाकत नाही ना बापू. असं बोलजो की एक किंवा दोनच कडे मोबाईल पाहिजे. बठी पाहिजे गाडावर तुला आठे पाच जाया तो तठे पाच नाही, आठे पाच जाया ताठे नाठे का हो माझ्या.
वासरे बी आहेत धडा.
आपली जोडी 25,000.
काही
आपली जोडी
बैल द्यायला, बैल गाडी मारायला.
अरे मनात बैल आहेत ना, मनात बैल आहे ना, बैल मना आहेत ना.
जोडी तशी ना हो, जोडी तशी ना, जोडी बी तशीच आहे ना.
मी काही बोलू नका तुले, ते
25,000.
हा, मागू द्या, मागू द्या,
असं चालस का इथलं या जाऊ दे म्हणा.
मागू द्या ना.
61 कोटा यायचाच, पण तुले बी तर काही 25 भेटत नाही, माले बी काही भेटावत नाही.
एक
61 ना 55 ना तू काही तिथला पैसा देणार नाही. पण 51,000 बोल मग.
नाही नाही नाही.
बोला रे.
एक शब्द तर बोलना पडेल तुले.
एक सोबत बोला फक्त बस.
हा, तुला वजन आहे, पैसा आणि वजन तुला पुढे
बोलणं तर पडी ना, बोलणंच पडी.
31,000 रुपये देतो आता.
धर ठेव वाटे घेणार आहेत.
फेरे देवा.
एकच गोट बोलसू.
आता नाही बोलणार बापू,
नाही, बोलणं पडी, बोलणं पडी.
ते तुला मना ताकद नको आज माडू तू.
बोला,
थोडीशी शे, जास्ती नाही आहे. 45,000 रुपये तू ना कोणता तू गैरा दिन मग येले.
नाही.
तुमना मान छे.
ताकद नाही असते माणूस नाही कशाला येतो.
काय तुम्ही ताकद आज मांडणार फायदाच होईल नाही ना.
मागवा.
आज तू निमित्त म्हणा उद्या 3 वर्ष काय बोल नाही नाना, काय सांग
देखा त्यांनी बे तुमले 41 45 जात नाही.
नाही.
या 35,000 रुपये लिहिले बापू.
शाबास.
तो का पाहिला जास्त काही नाही.
जा ठोक, जा ठोक बाबू.
35,000.
पण आणि काका
या इकडे या.
बस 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 बस, उभा राहते.
थांबा, आले या. उभा राहा. नाव सांगा.
शेतकरी मित्र, बाबा नाव सांगा.
दीपचंद चिंतामण पाटील,
दीपकन चिंतामन पाटील, गाव
आमोदा.
दीपचंद.
आमोदा. नाना भाऊ, व्यवहार कसा व्हायले?
एकदम व्यवस्थित आवडला बाबाच मी
व्यवहार आवडला का? बदला बैल जोडी व्हायले का? बैल जोडी दिसन कितला दिलेत?
35,000.
35,000 मग व्यवहार व्हायले शेतकरी मित्र. शेऱ्या बैल जोड्या आहेत, दहा असले व्यवहार वगैरे आवडेले. बापू सेठ पारधी चोपडाना एक नंबर क्वालिटी मग एकदम व्यवहार भाजी व्हायले.
35,000.
बैल बदला 35,000. बघू शकता शेतकरी मित्रांनो, गर्दी वगैरे पण किती आलेली आहे. बापू सेठ पारधी यांच्या बैल दावणीच्या व्हिडिओ पाहण्यासाठी बघू शकता शेतकरी मित्रांनो.
कारण तीच ते बोला, सांगा यास ना, या शहरात ना सांगा.
पत्रा नाही.
हा, किंमत सांगा.
1.25.
चला, एक देखा.
सांग ना तू टेन्शन नको लिहा तुम्ही, त्या बी मागितली या येत वापिस.
100 नाही द्या, 100 100 नाही, 10 द्या, 10 द्या.
घाबरू नका, दगड ठेवा छातीवर.
100 नाही द्या.
तुम्ही सांगा आकडा. तुम्ही सांगा.
असं सांगा तू दुकान पाहिजे मग दुबी नाही ना तुम्ही येत.
1.11.
देखा हो. थांबा हो बाबा, तुझ्या घाबरला.
थगेरा थगेरा
हा ल्या.
तटे तटे.
तेच नका तेताच बोल सर, तू नको बोलू.
हां, आडे देईन गम्मत.
बापू. 35,000 वरून मी दिले सौ ना बैल. 1 लाख ना बैल दिले ते कंट्रॅक्टदारले. एक 35 ना. मामा असं नाही करतात. आकल तीन 5 साल 10 साल तरी आको मध्ये ना. हा, मन भरणा भरणा नाही का पहिले मन कसा बैल दिलो का? ती नको दाबो. आता दाबा, आता दाबा मनकडे. बोला. या 75 नाही ना मला घरीच बी नाही. वलवडी ना बैल आहेत त्या. बोला. शेकनी हो तुम्हाला आत्मा काही? आज देखाडा तर खरी बेन शेकनी.
नोट द्या हो तुम्ही.
ओ, कोण मागं म्हणतीन तर धार देवाना ना हो. मी भाडा देसू ना, कसाल फोन ना तार करा ना.
रुमाल मग काय हात टाकतात, बोला ना तुम्ही मोगे. द्या ना तर द्या ना.
बोल बाबा. त्या 81 ना 85 ना त्या बी म्हणा सामना. हॅलो, 85 ना त्या बी मागे राहणार. रावसाहेब बी चालना. असं नाही ना कोणी बैमानिक सांगेवलं कोणी मार्केट मा. तुम्हाला साडू 85 ना बरं त्या मामा.
85 ना तुम्हाला साडू मागी राहणार या बैल. अरे या.
त्या मागणी सल्ला करा, फोन नाही राहणार. लागेल विचार.
मी काही विचार, पण विचारा या त्याले.
करणार रावसाहेब ना मी कसं माझे रावसाहेब मागे तर मला काय राग नाही.
पण विचारा या त्याले.
ठीक आहे. अरे दोन नाही द्या.
काय लेणं शो?
त्याने लय ते भारी बैल.
मामा, काय लेणं शो?
नाही म्हणे आता
मला बेणं शे ना?
मग मागा ना.
आई भलं बेणं आहे.
त्या पण विचार काय वांदा आहे?
दिले बैल. तो भाव कोणता तू? रावसाहेब, मी जो सांगितलं ते करल्या. करल्या तुम्ही बैल.
निघल्या तर पांडुबा.
आतमध्ये काही होईल ते
हा.
देख लो.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जर बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर बापू सेठ पारधी यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या दावणीला म्हणजे एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या वगैरे आलेल्या असतात. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या वगैरे आलेल्या असतात. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी यांच्या कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊन देईल. जर आपला व्हिडिओ ज्यांना कोणाला आवडेल तर त्यांना लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरा नाही.